नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर बाजारातील डेली न्यूज अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये आपण बऱ्याच कंपन्यांचे न्यूज कव्हर करणार आहोत. सर्वात प्रथम आपण बघणार आहोत FIDI activity. Domestic इन्व्हेस्टरने आज 3796 करोडचे शेअर्स खरेदी केले आहेत आणि फॉरेन इन्व्हेस्टरने 2020 करोडचे शेअर्स विक्री केले आहेत. त्यानंतर अमेरिकेच्या Dow Jones या इंडेक्समध्ये जर आपण बघितलं तर 216 पॉईंटची वाढ आपल्याला पाहायला मिळते आणि NASDAQ इंडेक्समध्ये 320 पॉईंटची घसरण दिसून येते. म्हणजे मिक्स परफॉर्मन्स आपल्याला अमेरिकेच्या मार्केटमध्ये सध्या बघायला मिळतोय. त्यानंतर बघणार आहोत Meesho. मिशोच्या शेअरमध्ये सलग दुसऱ्या दिवशी 4 टक्क्यांची वाढ आपल्याला बघायला मिळाली होती, परंतु प्रॉफिट बुकिंगमुळे आपल्याला या स्टॉकमध्ये पुन्हा घसरण दिसून आली. ब्लॉकबस्टर लिस्टिंग नंतर गुंतवणूकदारांमध्ये जोरदार उत्साह आपल्याला अजूनही या स्टॉकमध्ये बघायला मिळतोय आणि खास करून ब्रोकरेज हाऊस सुद्धा या स्टॉकवरती बुलिश आहेत. परंतु काही तज्ज्ञ सांगतायत, पुढे कॉम्पिटेटिव्ह प्रेशर आणि प्रॉफिटेबिलिटी चॅलेंजेस यामुळे काय होऊ शकतं? व्हॉलॅटिलिटी वाढू शकते. त्यामुळं शॉर्ट टर्म ट्रेडर्सनी स्टॉप लॉस लावून ट्रेड केला पाहिजे, कारण मोमेंटम तुटला तर पटकन करेक्शन येऊ शकतं. त्यानंतर पुढे बघणार आहोत केन्स टेक्नॉलॉजी. या स्टॉकमध्ये आज आपल्याला 4 टक्क्यांची रिलीफ रॅली बघायला मिळाली आणि हा स्टॉक एका महिन्यामध्ये 40 टक्क्यांपेक्षा जास्त क्रॅश झाला होता, परंतु आज मात्र या स्टॉकमध्ये आपल्याला मजबूत वाढ बघायला मिळाली. केन्स टेक्नॉलॉजी हा स्टॉक एका महिन्यामध्ये 40 टक्क्यांपेक्षा जास्तची घसरण या स्टॉकमध्ये आपल्याला पाहायला मिळाली होती, परंतु आज मात्र सॉलिड तेजी या स्टॉकमध्ये पाहायला मिळाली आणि त्यामागचं कारण आहे, केन्स टेक्नॉलॉजी या शेअरमध्ये जी वाढ झाली ती ओव्हरसोल्ड टेक्निकलमुळे झाल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर नोमुरा आणि मॉर्गन स्टॅनली या दोन्ही अनालिस्टने केन्स टेक्नॉलॉजीला पॉझिटिव्ह रेटिंग दिलं आहे, कारण कंपनीचं डिस्क्लोजर सुधारल्याचं बघायला मिळतंय. पण लक्षात ठेवा, कंपनीवर अलीकडेच अकाउंटिंग स्क्रुटिनी झाली होती आणि त्यामुळं मोठं टार्गेट प्राइस कट्स दिले गेले आहेत. त्यानंतर पुढे बघणार आहोत Hindustan Zinc. या शेअरमध्ये आज आपल्याला जोरदार वाढ बघायला मिळाली. तब्बल 4 टक्क्यांनी हा स्टॉक आज आपल्याला वाढताना बघायला मिळाला आणि मागील तीन ट्रेडिंग सेशनमध्ये हा स्टॉक जवळजवळ 9 टक्क्यांपर्यंत वाढलेला बघायला मिळाला. तुम्ही इथं बघू शकता, आज या स्टॉकमध्ये मोठी वाढ झाली होती, परंतु प्रॉफिट बुकिंगमुळं ही वाढ टिकू शकली नाही, म्हणून आपल्याला थोडीशी घसरण आपल्याला नंतर या स्टॉकमध्ये बघायला मिळाली. Hindustan Zinc या शेअरमध्ये आज जी वाढ झाली त्यामागचं कारण म्हणजे सिल्वरची वाढलेली किंमत. सिल्वरचा भाव हा एका वर्षात दुप्पट झालेला बघायला मिळतोय आणि या रॅलीला ड्राईव्ह करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते US फेडच्या रेट कटने, कारण हिंदुस्तान झिंक ही कंपनी भारतामधील जवळजवळ एकमेव प्युअर प्ले सिल्वर प्रोड्युसर. त्यामुळे सिल्वरच्या किमती वाढल्या की कंपनीचे अर्निंग थेट सुधारताना आपल्याला बघायला मिळत आहेत आणि व्हॅल्युएशन सुद्धा मजबूत होतं. त्यानंतर बघणार आहोत Dixon टेक्नॉलॉजीज. या शेअरमध्ये आज आपल्याला मोठी वाढ बघायला मिळाली. सलग तीन ट्रेडिंग सेशनमध्ये घसरल्यानंतर गुंतवणूकदारांसाठी असा रिबाउंड महत्त्वाचा सिग्नल मानला जातो. आज या स्टॉकमध्ये जवळजवळ 5 टक्क्यांची वाढ आपल्याला पाहायला मिळाली आणि मागील 2-3 ट्रेडिंग सेशनमध्ये आपल्याला हा स्टॉक घसरताना बघायला मिळाला होता. Dixon टेक्नॉलॉजीज या कंपनीमध्ये जी वाढ झाली, त्या वाढीमागचं महत्त्वाची कारणं अशी आहेत: स्ट्रॉंग क्वार्टरली अर्निंग्स, म्हणजे कंपनीने अलीकडेच मजबूत तिमाही निकाल जाहीर केले आहेत. त्यानंतर दुसरं कारण म्हणजे इन्क्रीज इन्स्टिट्यूशनल होल्डिंग्स, मोठे गुंतवणूकदार या स्टॉकमध्ये खरेदी करताना आपल्याला बघायला मिळत आहेत. त्यानंतर technical indicators show the stock is oversold, म्हणजे टेक्निकल इंडिकेटरनुसार शेअर खूप जास्त खाली पडला होता. आणि त्यानंतर पुढे आहे, this mix of weak price action and improving fundamentals suggest the potential for a short term recovery, म्हणजे कमकुवत प्राइस ॲक्शन प्लस मजबूत फंडामेंटल्स हा कॉम्बिनेशन शॉर्ट टर्म रिव्हर्सलची शक्यता वाढवतो. त्यानंतर पुढे बघणार आहोत Adani Enterprises. या कंपनीचा 25,000 करोडचा राईट इश्यू जबरदस्त ओव्हर सबस्क्राईब झाला आहे आणि या राईट इश्यूसाठी तब्बल 149.5 मिलियन शेअरसाठी ॲप्लिकेशन्स आले आहेत. प्रत्येक राईट शेअरची किंमत ठेवली होती 1800 रुपये पर शेअर, मार्केट प्राईसपेक्षा डिस्काउंटमध्ये. कंपनीने स्पष्ट सांगितलं आहे की उभे केलेले जे पैसे आहेत ते डेप्ट कमी करण्यासाठी वापरले जाणार आहेत आणि कॅपिटल एक्सपेंडिचर म्हणजेच नवीन प्रोजेक्टसाठी वापरले जाणार आहेत. म्हणजेच कंपनी आपली फायनान्शियल पोझिशन आणखी मजबूत करत आहे. गुंतवणूकदारांसाठी याचा सरळ अर्थ आहे, राईट इश्यू ओव्हर सबस्क्राईब होणं म्हणजे मार्केटमध्ये कंपनीबद्दलचा सेंटिमेंट खूप पॉझिटिव्ह आहे असं बघायला मिळते. तर ही होती आपली या व्हिडिओमधली महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.